श्री संत अच्युत महाराज हृदय रुग्णालय पश्चिम विदर्भातील हृदयविकाराग्रस्त रुग्णांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा अधिक सक्षम करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल पुढे टाकत आहेत. हे रुग्णालय आता 250 खाटांचे अत्याधुनिक सुपर स्पेशलिस्ट हृदय रुग्णालय म्हणून कार्यरत होणार आहेत. याचा उद्घाटन सोहळा 22 मार्चला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभ हस्ते होणार आहेत. तसेच रुग्णालयातील द्वितीय कॅथलॅबचे लोकार्पण देखील याच दिवशी करण्यात येईल. या सोहळ्यात राज्य व केंद्र शासनातील मान्यवर, वैद्यकीय क्षेत्रातील प्रमुख तज्ज्ञ, प्रशासकीय अधिकारी आणि समाजसेवी उपस्थित राहणार आहेत. या व्यतिरिक्त पत्रकार परिषदेमध्ये रुग्णालयाच्या आगामी योजनांवर, सेवांवर यांनी त्यांच्या विस्तारावर सविस्तर माहिती देण्यात आली.
मी सुधीर दिवे, उपाध्यक्ष, श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल. येत्या 22 तारखेला श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलच्या विस्तारीकरणाचं उद्घाटन या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते होत आहे. त्या उद्घाटनाच्या वेळी दुसरी कॅथलॅब याचं देखील या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आज हे हॉस्पिटल 75 बेडेडचं आहे. या उद्घाटनानंतर हे हॉस्पिटल 250 बेडेडचं होईल आणि 2 कॅथलॅब या ठिकाणी कार्यरत राहील. एका दिवशी 50 प्रोसिजर करण्याची क्षमता या हॉस्पिटलमध्ये निर्माण होईल. या आपल्या माध्यमातून मी अमरावती जिल्ह्यातील आणि परिसरातील जनतेला विनंती करतो की श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलच्या विस्तारीकरणाच्या उद्घाटन कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं.
आशा आहे की या पावलाने पश्चिम विदर्भातील हृदयविकाराग्रस्त रुग्णांसाठी अधिक सक्षम आणि उत्कृष्ट वैद्यकीय सेवा उपलब्ध होईल. याच सोहळ्याच्या माध्यमातून रुग्णालयाच्या सेवांवर तसेच आगामी योजनांवर संवाद साधला जाणार आहे.